नमस्कार, मी दीपिका एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. खूप दिवसांनी व्हिडिओ टाकते. तरी आमची चिमणी छान असा डान्स करत होती. तर आज होती आमच्या घरी सत्यनारायणाची पूजा. आम्ही दरवर्षी श्रावणातच करतो, पण थोडं कारणामुळे नाही जमलं आम्हाला श्रावणात करणं ह्याला, त्यामुळे आम्ही गणपती बाप्पा आल्यानंतर केली. आमचे कारभारी काही निमित्त गावाकडे गेले होते कामानिमित्त, त्यामुळं मी आमच्या मुलाच्या हातून पूजा करून घेतली.
आपण नैवेद्याला बसतो. तेवढा मोठा ना.
तर नैवेद्य वगैरे दाखवून झालं छानपैकी. हा लेट आला आहे व्हिडिओ. तुम्हाला आवडला तुम्ही तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
ओम प्राणाय स्वाहा.
2 मिनिटं थांबता का गुरुजी?
हो, थांबतो.
म्हणजे पाहुणे येतात.
त्यानंतर आम्ही रात्री थोडंसं भजन वगैरे ठेवलं होतं.
सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे.
त्यानंतर आम्ही आरती ही अशी छान पेटीवरच केली. शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा.
देव देव.